नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धेचा समारोप, चार विभागातील संघाचा समावेश. काळाच्या ओघात पोलिसांच्या कामाचे स्वरूपही बदलत आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस हा शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत व कणखर असणे आवश्यक आहे. तणावमुक्त जीवनशैलीसाठी क्रीडा स्पर्धा हाच योग्य पर्याय असल्याचे मत श्री संजयजी भारुका, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश लातूर यांनी व्यक्त केले आहे. 3 दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनात 3 दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा शनिवार दिनांक
ही शिस्त
11/10/2025 रोजी बाभळगाव येथील पोलीस कवायत मैदानावर पार पडला. या स्पर्धेसाठी पोलीस मुख्यालय चाकूर, उपविभागीय अहमदपूर, उपविभागीय निलंगा उपविभाग अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनचे पोलीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. आज इतर विभागापेक्षा पोलीस विभागावर मोठी जबाबदारी असल्याचे प्रत्येक युनिफॉर्ममधील अधिकारी व कर्मचारी यांनी लोकशाही जनतेप्रती एकनिष्ठ राहून कर्तव्य पार पाडले आहे, असेही संजयजी भारुका यांनी बोलताना सांगितले. Football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi तसेच धावणे, गोळाफेक, लांब उडी, भालाफेक, थाळीफेक, तायक्वांदो आदी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत चाकूर, अहमदपूर, निलंगा उपविभाग व पोलीस मुख्यालय या चार विभागाचे संघ सहभागी होते. पोलीस मुख्यालयाच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. उत्कृष्ट महिला खेळाडू व पुरुष खेळाडू यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेच्या समारोपाच्या वेळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, श्री पारसनाथ, commander CRPF, Shri Vishal Kore, CRPF assistant commander, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस उपअधीक्षक ग्रह मेत्रेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, रवींद्र चौधरी, गजानंद भातलवंडे, साहेबराव नरवाडे, धुमे रायबोले, कुमार चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह लातूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, शाखा प्रमुख, नागरिक तसेच विविध वर्तमानपत्राचे पत्रकार यांची उपस्थिती होती. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी राखीव पोलीस निरीक्षक शेख गफ्फार, पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख, क्रीडा प्रमुख रामलिंग शिंदे, युसुफ अली घावडे, प्रशांत स्वामी, रियाज चौधरी, सुहास जाधव, प्रशिक्षक सौफ सय्यद, दयानंद गिरी यांनी परिश्रम घेतले. Ratnapur news, Latur.
Nilanga.